ओ विठ्ठल,
उभा विटेवरी तुझा हरी.
जय जय करायला आला की प्रसाद उडवायला आला जय जयचा? सांग तू आता खरं खरं. हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. वातावरण मस्त ढगाळ आहे, पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. पण ना आज आषाढी एकादशी असल्यामुळे केस धुतले नाही तर डोकं पकडते, पण सणवार असला की चांगलं नाही वाटत. आता बाकीचं सगळं व्हायचं आहे. हे खूप उशिरा आले त्याच्यामुळे ना खूप उशिरा मी पण उठली झोपून, म्हणजे झोपमोड झाल्यावर कसं डबल झोपलं ना की आणखी. ओ विठ्ठल,
उभा विटेवरी तुझा हरी.
आता तुमची बुडी काही चालू होणार नाही, थंडी झाली ते. ए इकडे तिथे नको जाऊ, कुकू आहे. चुप म्हणते मला. तुला सुट्टी असल्यामुळे स्मितू करत आहे टी व्ही एन्जॉय. रिधू आहे इकडे, रिधू ये, भोंगा येते लवकर ये स्मितू. तर ना आषाढी एकादशी असल्यामुळे छान मला मोठी रांगोळी काढायची होती रंगीत, पण वातावरण पावसाचं होतं त्याच्यामुळे काढून काही तो फायदा झाला नसता, म्हणून छोटूशी काढली आणि शेवटी तो पाऊस आला आणि रांगोळीचा पूर्ण सत्यानाश झालाच. तरी थोडंसं काढल्याशिवाय काही आपल्याला चांगलं वाटत नाही. कुठलाही सण असला की रंगीत रांगोळी किंवा मग साधी जरी रांगोळी असली ना, पण दारामध्ये रांगोळी ही पाहिजे. पण मधामधातनं रिधू काय करायचा, तुळशीजवळची वगैरे रांगोळी किंवा देवघराच्या समोरची रांगोळी असा जाऊन बोटानी तो खायचा, मग त्याच्यामुळे किडनी स्टोन वगैरे व्हायची भीती वाटते. म्हणून आता त्याला जोपर्यंत समज येत नाही तोपर्यंत सणावारालाच मी रांगोळी काढते. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की रांगोळी ही कधी शेअर करत नाही, तर रिझन ते आहे की मी रांगोळी फक्त सणावाराला काढते, कारण रिधू आहे आपला छोटा आणि त्याला समजत नाही, मग तो बोटानी खाऊन खाऊन तो किडनी स्टोनचा प्रमाण जे आहे ते वाढू शकते म्हणून. तर इथे आता यांनी आणलेलं होतं थोडंसं बाजारातून सगळं साहित्य.
कारण संडेला काही मार्केट होतं, त्याच दिवशी यांची ड्युटी होती म्हणून ते काही आणू शकले नाही. आणि सोबतच फराळाचं पण आणायचं होतं, भगर झालं किंवा साबुदाणा, सोबतच आलू वगैरे सगळे फिनिश झाले होते घरचे. आणि या हप्त्यामध्ये बाजार नव्हता आणला, म्हणजे जो आपण भाजीपाला आणतो ना संडेच्या संडेला तो नव्हता आणला, म्हणून सगळ्या गोष्टीचा शॉर्टेज. तर थोडं थोडं यांच्या हातून मी बोलवून घेतलं होतं. तसंही म्हटलं आजचा दिवसभर उपास म्हणजे दोन टाईम भाजीचं काही लागणार नाही. आणि नंतर दुसऱ्या दिवशी लागणार होतं पनीर, ते पण याच वेळेस बोलवून घेतलं होतं, कारण उद्या उपास सोडायच्या वेळेस पाटवळीच्या ऐवजी पनीर हे लवकर होऊन जाते. आणि स्मितूची पण स्कूल राहते, त्याच्यामुळे म्हटलं पनीर बेस्ट राहीन खाण्यासाठी. आणि इथे आपले उन्हाळी वाळवणाचे डबे आहे, त्याच्यामधून आता मी काढत आहे पापड, जे आपण बनवून ठेवले होते उपवासासाठी. आणि सोबतच बरेचसे पापड बनवले होते मी यावेळेस, धापुळे झाले किंवा मग कुरुड्या झाल्या. या ज्या गोष्टी आहे ना स्वतः बनवून आपण जेव्हा स्टोअर करून ठेवतो तेव्हा आपल्याला अजून असे वेगळे वेगळे अनुभव येते की ते कसे साठवून ठेवायचे किंवा खराब होऊ नये याच्यासाठी खूप साऱ्या ज्या टिप्स वगैरे आहेत ते मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या होत्या आणि बऱ्याचशा ताईंना त्या टिप्स ज्या आहेत त्यासुद्धा आवडल्या होत्या. तर इथे थोडे थोडे प्रमाणात मी काढून ठेवलेले आहे पापड. चाळणी होती एक तिथेच लटकलेली, त्याच्यामध्येच काढून घेतले आणि नंतर मग छान असे तळून घेते, कारण सगळ्यात पहिले हे करणं महत्त्वाचं होतं. बराच वेळ झाला होता, मुलांना भुकासुद्धा लागल्या होत्या आणि म्हटलं पापड तळून दिले की ते खात बसते, म्हणजे त्यांचाही टाईमपास आणि नंतर मी व्यवस्थित अशी निवांतमध्ये पूजा पण करू शकते. थोडीशी आज म्हटलं जसं आपण स्वामी प्रकट दिनी वगैरे पूजा केली त्याप्रकारे करणार, कारण मागच्या वर्षी रिदू छोटा होता तेवढं काही जमत नव्हतं. फक्त जिथे आपलं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे तिथे आपलं जे काही तुळशी पान आहे ते ठेवून द्यायचं आणि मग पूजा वगैरे करायची. पण यावेळेस थोडंसं वेगळ्या पद्धतीने केली आणि समोर ते शेअरसुद्धा केलेली आहे, तर नक्की बघा व्हिडिओ स्किप न करता. तर इथे आपलं घेतलेलं आहे तळण तळायसाठी आणि थोड्या प्रमाणातनं जे साबुदाणा आणि आलू टाकून जे मशीनचे पापड म्हणतो ना आपण ते बनवले होते, ते थोडेसे लालसर दिसून आले मला, तेव्हाच समजलं होतं की हे लाल बनणार. तर त्याचं कारण हे होतं की मिरचीची पेस्ट न टाकता मी तिखट टाकलं आणि तिखट टाकलं की ते तळल्यावर ॲटोमॅटिक लाल पडतेच, हे साहजिकच आहे. आणि जर मिरचीची पेस्ट टाकली तर खाताना ना ठे ठसका जो म्हणतो ना आपण तसा ठसका येतो, म्हणून ते काय केलं होतं मी की मिरचीची पेस्ट न टाकता त्याच्यामध्ये तिखट टाकून दिलं. तर इथं आता सगळे पापड जे आहे ते तळून घेतले आणि सकाळी मी मेनू ठरवला होता की भगर बनवायचा आणि रात्री साबुदाणा बनवायचा, पण भगरच इतका सारा झाला की मग रात्री काहीच बनवता आलं नाही आणि तेच मग पुर पुरून उरलं. आणि शिवाय यांनीसुद्धा ते जलेबी असते ना खव्याची ती आणली, सोबतच खारा जो असतो उपवासाचा फराळाचा चिवडा तो सुद्धा घेऊन आले होते, म्हणून मग ते रात्रीचं जे काही आहे तो प्लॅन पूर्णपणे फसला. आणि मी तर साबुदाणा जेवढा काही भिजत टाकलेला आहे तो आता फ्रीजला टाकून ठेवलेला आहे. तर हे बघा इकडे पावसामुळे ना सगळं असं ओलं ओलं आहे, आता हे व्यवस्थित ठेवायचं.
नीट करायचं. तर हे जे काही काम आहे आता निवांतपणे करायचे होते मला. आणि एक पाव भगर चार लोकांना आम्हाला दोन टाईम पुरली असं झालं आजचं. याच्या आधी ना खूप जास्त प्रमाणात लागत होतं, पण माहीत नाही यावेळेस काय झालं काय नाही. तर दोन्ही टाईम ना तेवढं सफिशियंट झालं. आणि जो काही साबुदाणा भिजत टाकलेला होता तो मी ठेवून दिला. तर इथं मी भगर कशी बनवते ती रेसिपी शेअर करत आहे. जिरा आमच्याकडे उपासाला चालते, त्याच्यामुळे मी जिरं टाकलेलं आहे. कोणी कोणी ते वेगळं साबूत जिरं वगैरे असते ना ते टाकते, पण आमच्याकडे जे नॉर्मली आपण भाजीमध्ये वापरतो तेच जिरं टाकलेलं आहे. आणि तिखटसुद्धा खायचं असेल तर खाऊ शकतो आपण, म्हणजे मिरची कोणी कोणी मिरच्याच वापरतात, तिखट वापरत नाही, कारण त्याच्यामध्ये बरेचसे असे मेथी धना असं वगैरे कूट करून टाकतात, त्याच्यामुळे बरेचसे लोकं तिखट नाही खात, पण आमच्याकडे खातात. तर तिखटसुद्धा मी याच्यामध्ये वापरलेलं आहे समोर. तर ना जिरे छान तडतडू दिले, त्याच्याचमध्ये मिरच्या टाकल्या. मिरच्या तेलामध्ये फर्स्ट टाईम जेव्हा टाकायचं ना आलू टाकायच्या आधी, तर त्याच्यातला जो तिखटपणा आहे ना तो उतरून जातो. म्हणजे खातानी जर चावली तोंडामध्ये तरी पण ती मिरची जी आहे ते तिखट लागत नाही. आणि मुलांचा विचार करून मला सगळ्या गोष्टी बनवाव्या लागते. त्यानंतर शेंगदाणे टाकले, म्हणजे तेलात छान ते तडतडून जाते, फुटल्यासारखे होते आणि खायला मग टेस्टी वाटते. नंतर आलू आणि आपले जो तिखट आणि मीठ थोडं थोडं टाकलं, बाकी तर टाकू शकत नाही. आणि ही बघा भगर, कोणी कोणी वरी वगैरे म्हणतात याला, पण स्वच्छ धुवून घेतली. आणि जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा आमची आजी अशी छान गाळणीने वगैरे गाळायची, पण आता तो काही प्रकार दिसून येत नाही. स्वच्छ अशी ती पॅकेटमध्ये छान येते, खुलीवाली येत असेल पण आता आणतच नाही ती खुलीवाली. वर्षातून एक ते दोन वेळा भगर आपण खाण्यात येते, जास्त काही उपास नसते माझ्या हप्त्याच्या हप्त्या. आता श्रावण लागेल तेव्हा सोमवार आणि मार्गशीर्षचे गुरुवार असे फक्त मोजून ठरलेले उपास असते, त्याच्यामुळे भगर साबुदाणा हा काही प्रकार आपल्या घरात बनत नाही. तर अशा प्रकारे मी भगर बनवली. आता छान त्याला तेलामध्ये मुरू देते आणि नंतर पाणी टाकून आणखी होऊ देते. पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसंच टाकलं, कारण कधी कधी भगार जे आहे ना ते एकदम अशी ओली होते. जसं भाताचं कसं असते, जुना असला तर लवकर व्हायचं, म्हणजे पाणी लवकर आळायचं, आणि नवीन असलं तर एकदम असं लापसी टाईप व्हायचं. म्हणून मग ते थोडंसं पाणी टाकून नंतर मग लागलं तर वरून टाकता येते, अशा प्रकारे केला तो. आणि इकडे कढीची एक ट्रिक आहे, याच्यामध्ये बेसन नसते, ताकच नुसतं फोडणी देतो आपण. तर हे दह्याचंच मी पातळ असं ताक घरी तयार केलं आणि त्यानंतर ना इथे नुसतं गरम होतपर्यंत ते ताक आहे ते होऊ द्यायचं. एकदम असं उकळ्या आला तर ते पनीर जसं फुटते ना तसं फुटते, त्यामुळे असं फक्त गरम होतपर्यंत होऊ द्यायचं. आणि ना आषाढी एकादशी म्हटलं की पावसाचं आगमन नाही झालं असं कधीच होत नाही. विदर्भात हा पाऊस ठरलेलाच असतो आणि स्पेशली आपल्या इकडे नागपूर साईडला, गडचिरोली साईडला हा पाऊस मी हरवर्षी बघत आहे. आषाढी असली की पावसाचे आगमन हे होतेच होते. तर आता पाऊससुद्धा सुरू आहे इकडे.
ताईंनो, शेवटी पावसाने हजेरी लावलीच, म्हणजे येणारच होता, कारण वातावरण इतकं झालं होतं. आता सगळे जे काही कपडे वगैरे आहे, अंदर चला रे रिदू, अंदर चल, पडते इथे घसरते.
तर सगळे आता दिवसभर आतमध्येच राहणार, आता काही खुलणार असं वाटत नाही, कारण खूप वेळ झाला, बराच वेळ झालेला आहे.
बराच वेळ झाला होता पावसाचं वातावरण बघता बघता आणि मुलांना पण सांभाळता सांभाळताना सुट्टीचा दिवस म्हटलं की खूप गोंधळल्यासारखं होते. तर पूजा जी काही आहे ती मी शेअर नाही केली, फक्त आता तुम्हाला दाखवते की मी अशा पद्धतीने त्याची मांडणी केली होती. छान वाटते असं कधी कधी आपण जेव्हा करतो ना. आणि आमचा रिधू बघा स्वतःच येतो आणि नमस्कार करायला लागतो. तर हे आहे त्याचे बालसंस्कार.
पहिले तू जय जयकार, असं गुड बॉय. मी तू जय जयकार. हम्म. हा बघ तुझं पाहून तो पण करते. कसं? हा जय जय घ्यायचं नाही तू जय जयचा. जय जय करायला आला की प्रसाद उडवायला आला जय जयचा? सांग तू आता खरं खरं. हा जय जय करते. हा बरं. आता हा उंदीर काही वेळात हा जो प्रसाद आहे ना तो गायब करणार आहे. सगळी नजर त्याच्यावर आहे. तू खाऊन दाखव मला का असं असं पहा कसा गुमराह करते हा. आणि आता लगेच काही वेळाने हा जो प्रसाद आहे ना तो पूर्ण गायब होणार. <laughs> आणि म्हणते मग उंदीर मामाने खाल्ला है ना पिल्लू. अच्छा नॉटी बॉय आहे आमचा.
तर हे पहाटे आले आणि लगेचच यांची ड्युटीसुद्धा लागलेली होती अचानकवाली. तर इमर्जन्सी जी काही ड्युटी असते ती थोडीशी अलर्ट राहून असते, म्हणजे जायचं रिटर्न यायचं लोकेशन बघायचं असं. तर ते त्या धावपळीत आले, चक्क ओले होऊन घरी आले. हे फराळी चिवडा घ्यायला गेले मार्केटला आणि तिकडेच लटकले. एक तास लटकल्यानंतर शेवटी ओले होत होत घरी आले. आणि नंतर आम्ही घेत आहोत नाश्त्याचा आस्वाद सगळे मिळून. आणि एक रील अशी शूट केली होती मी, जी काही काल पोस्ट केली, तुम्ही बघितली असेल नसेल बघितली ते नक्की जाऊन बघा. आणि हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो पावसामुळे काही समोर कंटिन्यू मी केला नाही, कारण खूप पाऊस होता दिवसभर. तर इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.